अवकाळी पावसामुळे शहरासह जिल्ह्यातल्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेताच्या पिकांचं झालेल्या नुकसानग्रस्त भागाची धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्यासह शिष्टमंडळाने पाहणी केली आहे. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देत शासनाकडून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचं आश्वासन आमदारांनी शेतकऱ्यांना दिलं आहे. नेर, देऊर, लामकानी, लोहगड, लोणखेडी, अकलाड, मोराणे, उभंड, नांद्रे, भदाणे, शिरडाणे यांच्यासह विविध गावांच्या शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. यात ज्वारी, गहू, बाजरी, शेवगा, पपई आदी पिकांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यावेळी आमदार राम भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी कृषी सभापती अरविंद जाधव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकर खलाने, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब देसले, तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, अजय माळी, संजय सैंदाने, मनीषा खलाने यांच्यासह पदाधिकारी व प्रशासनातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या धुळे तालुक्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी व प्रशासनाच्या सगळ्या वतीने नुकसान भरपाईचा पाहणी दौरा केला. 3 तारखेला सायंकाळी धुळे जिल्ह्यामध्ये गारपीट पावसासह मोठ्या प्रमाणात वादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान तिथं झालेलं आपल्याला दिसून येतं. आज शेतकऱ्याला तोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या कोपामुळं तिथनं हिरावून गेलेला आहे. प्रत्येकाला याचं दुःख आहे आणि शेतकऱ्यांच्या वेदना बघितल्यानंतर त्या लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सर्वांनाच बघितल्यासुद्धा जात नाही अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. आम्ही शासनाला, जिल्हाधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं. सर्व स्तरावर पंचनामे सरसकट लोकांचे, शेतकऱ्यांचे करण्यासाठी सर्व प्रशासनाला त्यांनी आदेश दिलेले आहेत. आज आमच्यासोबत तालुका कृषी अधिकारी आहे, तहसीलदार साहेब आहे, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहे, जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी आहे. सर्व प्रशासनाला सोबत घेऊन जिथं जिथं आम्हाला भेट देता येईल त्या शेतकऱ्यांचं सांत्वनपर भेट आम्ही तिथं दिलेली आहे आणि शासनाला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर हे पंचनामे उरकून शासनाकडं मदतीसाठी पाठपुरावा हा पुढच्या काळात केला जाईल. आणि आपल्या सगळ्यांचीच मानसिकता आहे की शेतकऱ्यांना मदत ही मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी चांगल्या प्रकारचा पाठपुरावा झाला पाहिजे. त्याच्या पहिले पंचनामे करून कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये समज गैरसमज जे पसरवले जात आहेत की आम्ही पीक विमा भरला नाही आहे, आमची पीक पाणी लागलेलं नाही आहे, जरी लागलेलं नसेल तरी सरसकट पंचनाम्याचे आदेश हे शासन स्तरावर त्यांना प्राप्त झालेले. आणि आपण शेतकऱ्यांना आम्ही विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या मंडळ अधिकाऱ्यांना, आपल्या तलाट्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे, कृषी मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपला पंचनामा आपल्या शेतामध्ये जाऊन करून घ्यायचा आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.